नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीस डिसेंबर. तीस डिसेंबरचे महत्वाचे वीस प्रश्न आपण पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्या प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असणार असा घटक आहे. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न असा आहे, कोणत्या विमानतळाला Travel Leisure India's Best Award दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट देशा अंतर्गत विमानतळ पुरस्कार मिळाला? तर ते मनोहर विमानतळ आहे. आता हे मनोहर विमानतळ कुठे आहे मित्रांनो? गोवामध्ये, लक्षात ठेवा. आणि ह्या गोवा विमा गोवा विमानतळाला लक्षात ठेवा, म्हणजे मनोहर नाव आहे त्याचं. त्या विमानतळाला Travel Leisure India Best Award दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट देशांतर्गत विमानतळ पुरस्कार मिळालेला आहे. याचे सीईओ कोण आहेत? आर व्ही शेषन, लक्षात ठेवा. जीएमआर गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सीईओ कोण आहेत? आर व्ही शेषन. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण. वाईन पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने कोटद्वारे कोट कोटद्वारमध्ये पहिले वाईन उत्पादन केंद्र सुरू केले? कोटद्वारमध्ये लक्षात ठेवा. तर उत्तर आहे उत्तराखंड राज्याने सुरू केलेलं आहे. वाईन टुरिझम मध्ये वाईन युनिटचे फेरफटका, वाईनच्या इतिहासाची आणि उत्पादनाची माहिती, चाकण्याचा अनुभव समाविष्ट आहे. म्हणजे प्रत्येक अनुभव देण्याचं काम, वाईन कशी बनते, वाईनची पद्धत काय, लक्षात ठेवा, सगळा अनुभव देतात. आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि परिसरातील नैसर्गिक सौंदर्याचे प्रदर्शन करण्यासाठी वाईन युनिट जवळ गेस्ट हाऊस विकसित केले जात आहे. आणि ते कोण करते? उत्तराखंड राज्य करते. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहूया मित्रांनो, महत्वाचा प्रश्न. केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्री यांच्या हस्ते सुशासन दिनानिमित्त कोणता उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे, असा प्रश्न आहे मित्रांनो, खूप महत्वाचा आहे. तर उत्तर आहे विकसित पंचायत कर्मयोगी कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्याचं त्याच्या अंतर्गत आहे प्रशासन गाव की ओर, म्हणजे प्रशासन गाव की ओर असं सांगतंय, लक्षात ठेवा. तर काय आहे, नाविन्यपूर्ण साधने आणि क्षमता निर्माण फ्रेमवर्कद्वारे पंचायती राज संस्थांना बळकट करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. त्या उद्दिष्टाद्वारे प्रशासन गाव की ओर म्हणजे प्रत्येक गावामध्ये जे काही काम आहे ते बळकट आणण्याचं काम करतं आणि पंचायत राज संस्थांना बळकट देण्याचं काम करण्याचं या विकसित पंचायत कर्मयोगी उपक्रमाअंतर्गत ते काम सुरू आहे. त्याचं नाव काय आणि त्याचं काय आहे, प्रशासन गाव की ओर, लक्षात असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं तिसरा प्रश्न, नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी फीडर प्रकल्प टू पॉईंट झिरो सुरू करण्यात आला आहे? ऑब्विसली आपलं राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फड-, देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला, लक्षात ठेवा. या उपक्रमाचा उद्देश काय? महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राचे आधुनिकीकरण करणे आणि ऊर्जा शाश्वत सुनिश्चित करणे, कृषी समुदायांसाठी संभाव्यता दुसरी हरित क्रांती घडवून आणणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. लक्षात असू दे, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा प्रश्न, महामार्गावरील भटक्या गुरांची संख्या कमी करणे आणि प्राण्यांशी संबंधित अपघात रोखणे हा प्रकल्प कोणी सुरू केला आहे? ऑब्विसली लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने सुरू केले आहे, म्हणजे एन एच ए आय ने सुरू केलेला आहे. बरोबर आहे ना मित्रांनो? एक्सप्रेस वेवरती किंवा हायवेवरती गुरांचं जे येण्याचं प्रमाण जास्त किंवा प्राण्यांसोबत अपघात होतात ते टाळणं हा त्यांचा टार्गेट आहे, लक्षात ठेवा. तसे एन एच ए आय ने उपक्रम सुरू केलेला आहे, हा सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न सहावा, सेवारत्न पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस खालीलपैकी कोणास मिळाला आहे? तर मित्र हो डॉक्टर राजेंद्र सिंह है ना, यांना लक्षात ठेवा, यांनी खूप मोठं काम केलंय पाणी पंच, आणि त्यांना पाणीवाले बाबा सुद्धा म्हणतात, असं म्हटलं तर राजेंद्र सिंह यांना मिळालेला आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण पाहतोय पुढील प्रश्न मित्रांनो, सातवा प्रश्न. ठीक आहे, अयोध्याच्या राम मंदिरातील रामलल्लांच्या मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा पहिला वर्धापन दिन केव्हा साजरा केला जाणार आहे? मित्रांनो माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, अकरा जानेवारी रोजी पहिला वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. कधी मित्रांनो? अकरा जानेवारी, लक्षात ठेवा, इलेव्हन जानेवारी रोजी पहिला वर्धापन दिन साजरा केला जात आहे. याची डिटेल माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही जर रामलल्लाचा पूर्णपणे पाहायला गेलं तर संपूर्ण व्हिडिओ अयोध्याबद्दल मी लिहिला मित्रांनो, आणि तो प्रत्येक प्रश्नासाठी उपयुक्त असा घटक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. पेंच बांधवगड कान्हान कान्हान व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मित्र हो मध्य प्रदेश राज्यात आहे. तर का हा प्रश्न येण्याचं मूळ कारण काय आपण पाहूया. केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर मध्य प्रदेश पंधरा वाघ म्हणजे बारा वाघ आणि तीन वाघ राजस्थान, छत्तीसगड, ओडिशामध्ये स्थलांतरित करेल. म्हणजे मध्य प्रदेश जे काही वाघ होते म्हणजे पंधरा वाघ, बारा वाघीण आहेत आणि तीन वाघ आहेत, हे आता राजस्थान, छत्तीसगड आणि ओडिशामध्ये स्थलांतरित करण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. एक पॉइंट आहे. बांधवगड, कान्हा आणि पेंच व्याघ्र प्रकल्पातून वाघांचे स्थलांतर केले जाईल. आता बघा, पेंच व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्र सुद्धा आहे, तो नागपूरमध्ये सुद्धा आहे, पण तो मध्य प्रदेशातील पेंच व्याघ्र प्रकल्प जो आहे त्यातील वाघ नेला जाणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हे व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश आहे. वाघांच्या संख्येत मध्य प्रदेश सातशे पंच्याऐंशी वाघासह भारतात प्रथम क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर कर्नाटक पाचशे त्रेसष्ट, उत्तराखंड पाचशे साठ आहे आणि रातपाणी जंगल नुकतेच एम पी चे आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित करण्यात आले आहे. मी या रातपाणी रतापाणी बद्दल खूप डिटेल सुद्धा सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन नववा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच रथ समा सप्तमी हा राज्य सण म्हणून घोषित केला आहे? कोणत्या राज्य सरकारने? तर मित्र हो आंध्र प्रदेश राज्याने तो रथ समाप्ती हा राज्य सण म्हणून घोषित केलेला आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्र हो.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दहावा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान सूर्यकिरण लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता? ठीक आहे, सूर्यकिरण पाहायला गेलं तर भारत आणि लक्षात ठेवा नेपाळ या दोन्ही देशां देशांनी मिळून हा जो सूर्यकिरण सराव आहे तो पूर्णपणे आयोजन केलेलं होतं, लक्षात ठेवा. थोडं डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. सूर्यकिरण बघा, सूर्यकिरण लक्षात ठेवा, थोडंसं पॉईंट झालंय. भारत नेपाळ एकतीस डिसेंबर चोवीस ते तेरा जानेवारी पंचवीस दरम्यान सुरू होणार आहे. ठीक आहे, ठिकाण आहे साल झंडी नेपाळमध्ये. आणि कितवी आवृत्ती सर? अठरावी आवृत्ती, लक्षात ठेवा. उपेंद्र द्विवेदी, अशोक राज सिंगदेल यांच्या अध्यक्षतेखाली आपले सैन्य तिथे पोहोचलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि तेवीसशे सतरावी आवृत्ती जर पाहायला गेलं उत्तराखंडमध्ये पिथोरगड येथे झाली होती आणि अकराव्या गोरखा रायफल रेजिमेंटची एक तुकडी त्यात सहभागी होणार आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. अकराव्या गोरखा रायफल रेजिमेंटची एक तुकडी त्यामध्ये सामील होणार आहे, म्हणजे अठराव्या, लक्षात ठेवा, अठराव्या सूर्यकिरण सरावामध्ये. ठीक आहे, आणि अठरावा सूर्यकिरण सराव भारत आणि नेपाळमध्ये आहे. तेवीसचा भारतात झाला होता आणि आणि चोवीसचा म्हणजे अठरावा आता तो नेपाळमध्ये होत आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्र. ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न पाहतोय आपण अकरावा. ठीक आहे, तर प्रश्न काय मित्रांनो आपल्याला पाहायचा आहे, महत्वाचा प्रश्न आहे की हॉकी इंडिया लीग चोवीस पंचवीस नुकतेच कुठे सुरू झाली? तर उत्तर आहे रुरकेलामध्ये सुरू झाली. ठीक आहे, हॉकी इंडिया लीग चोवीस पंचवीस सहावी आवृत्ती, किती आहे? सहावी सहावी आवृत्ती आहे आणि ती मेल म्हणजे पुरुषांची आहे, लक्षात ठेवा. अठ्ठावीस डिसेंबर ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ती होणार आहे. आणि यंदा प्रथम सहाव्या आवृत्तीत यंदा प्रथमच लक्षात ठेवा हॉकी इंडिया लीग फिमेल सुद्धा सहभागी होणार आहे आणि त्यांची पहिली आवृत्ती आणि मेलची सहावी आवृत्ती आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. अलीकडे दोन हजार चोवीस मध्ये वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे यम रघु यांनी जिंकलेले आहे. ठीक आहे, सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप चोवीस बंगळुरूमध्ये झाली, शहाऐंशीवी आवृत्ती होती, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि पुरुष एकल विजेत्यामध्ये यम रघु कर्नाटकाचे जिंकले आहेत आणि महिलामध्ये देविका सिहाग त्या हरियाणाच्या आहेत. पुरुष आणि महिला दोन्ही पॉईंट कव्हर करण्याचं आपण काम केलंय. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन जाऊया मित्रांनो. तेरावा, नुकतेच Jetson Orin nano super generative A I super कॉम्प्युटरचे अनावरण कोणी केलेले आहे? तर निवेदाने केलेले, लक्षात ठेवा. निवेदन स्थापना कधी झाली? एकोणीशे त्र्याण्णव. मुख्यालय कुठे आहे? कॅलिफोर्निया युएसए मध्ये आहे. हे सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. शब्द ऐका, Jetson Orion Nano super generative A I super कॉम्प्युटरचे अनावरण. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण चौदावा. ठीक आहे, चुनुक है ना, है ना, the On Food Economics and Society नामक पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे अभिजित बॅनर्जी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. सध्या लेटेस्ट पुस्तक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, संरक्षण मंत्रालयाने आणखी दहा हंड्रेड के नाईन तोफखान्यांसाठी कोणत्या कंपनी सोबत सात हजार सहाशे एकोणतीस कोटीचा करार केला आहे? तर ती कंपनी एल अँड टी म्हणजेच काय लार्सन अँड टुब्रो कंपनी, लक्षात ठेवा, यांच्यासोबत करार केला आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन है ना, वन डे मध्ये दोन वेळेस किती विकेट्स घेणारी दीप्ती शर्मा पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे? म्हणजे दोनदा घेतली आहे तर तिने सहा विकेट कंटिन्यू घेतलेत, लक्षात ठेवा, सिक्स विकेट्स घेतल्या ती आणि ती पहिली दीप्ती शर्मा पहिली भारतीय महिला खेळाडू बनलेली आहे. चलो पहा सतरा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, कोणत्या राज्य सरकारने सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी प्राकृतिक कृषी पोर्टल, नैसर्गिक कृषी पोर्टल सुरू केले आहे? असं कोणतं राज्य आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्याने ते केलेलं आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की एकोणतीस डिसेंबरला सातवा अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या या सोहळ्यात अभिनेते टिंबटिंब यांचा निळूभाई निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्काराने कोणास गौरव करण्यात आलेला आहे असा प्रश्न विचारला तो उत्तर आहे मित्रांनो किरण माने यांचा गौरव करणार करण्यात आलेला आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन एकोणीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वा रूढ पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे पूर्व लडाख मध्ये करण्यात आले. पूर्व लडाखमध्ये भारत चीन सीमेवर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण भारतीय लष्कराकडून करण्यात आले. म्हणजे अश्वारूढ म्हणजे काय, पूर्ण घोड्यासहित, लक्षात ठेवा, अश्व म्हणजे घोडा आणि संपूर्णपणे शिवाजी महाराजांचा पुतळा लक्षात ठेवा. आणि हा पुतळा चीन बरोबरच्या सीमेवरील वास्तविक नियंत्रण रेषेच्या जवळ पँगॉंग तलावाच्या किनाऱ्यावर चौदा हजार तीनशे फूट उंचीवर उभारण्यात आलेला आहे. किती फूट उंचीवर आहे? चौदा हजार तीनशे फूट. पूर्व लडाख आहे पण नाव काय प्रॉपरली पँगॉंग तलावाच्या किनाऱ्याजवळ. ठीक आहे, लष्कराच्या लेह येथील चौदा कॅप्सने या संबंधी माहिती दिली आहे आणि commanding lieutenant general Hitesh Bhalla यांनी या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि मित्र हो, आजचा लास्ट क्वेश्चन आपल्यासाठी, आजचा प्रश्न आपल्याला उत्तर द्यायचा आहे की नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडे कोणाचे नाव देण्यात आलेले आहे?
जे जेरेड इसे इसॅकमन, सेल्वन कुमार, जॉर्डन यापैकी नाही. आपल्याला कमेंट मध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतले तर प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आपण सर्वचे सर्व प्रश्न आपण घेऊ शकता, बघू शकता आणि प्रत्येक प्रश्न आपण ताकद लावा मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाची आपल्याला मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.